सर्वांना सप्रेम नमस्कार. तुम्हा सर्वांचे आपल्या Sunayana the super mom ह्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा जावो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत, ह्याच तुम्हाला नवीन आणि मंगलमय दिवसाच्या शुभेच्छा. तर आज असं झालं की सकाळी भाजी केलेली होती, पण मला ना आज काहीतरी वेगळं खावंसं वाटलं. वेगळं म्हणजे नेहमीचंच म्हणजे काय, तर आज मला बोंबल्याची चटणी खावीशी वाटली, आज मला शेंगदाण्याची चटणी खावीशी वाटली किंवा आज मला पापडाची चटणी खावीशी वाटली. पण स्वतःला मन मारून आपण काय म्हणतो, जाऊ दे आता पुन्हा कशाला स्वतःसाठी करत बसायचं, नको आज मी काही करत नाही, जे आहे त्यामध्येच मी खाऊन घेईल. असं सगळ्यांबरोबर होतं. अगदी बरोबर आहे. बरोबर आहे की नाही मला कमेंटमध्ये नक्की सांगायचं आणि प्रत्येकजण हाच विचार करतं. तर तुम्ही व्हिडिओचं टायटल वाचलं असेल की स्वतःला प्रेम करायचं, स्वतःला वेळ द्यायचा म्हणजे काय. तर आपण हे जे काही करतो ना, तर हे स्वतःला प्रेम करत नाही, तर स्वतःला आहे ना टाळण्याची कारणं करत असतो. तर स्वतःला कधी टाळायचं नसतं. तर स्वतःला टाळायचं नाही, स्वतःवर प्रेम करायचं, स्वतःसाठी जीवन जगायचं, थोडा वेळ स्वतःसाठी तरी जग. तर ते कसं, तर ते आज मी थोडंसं तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर त्यातले ना काही जे काही पॉईंट आहे, जे काही मी बघितलेले आहे किंवा जे मी काही अनुभवले आहे तेच आज मी तुमच्याबरोबर डिस्कस करणार आहे. तर त्यातला पहिला पॉईंट जो आहे तो म्हणजे स्वतःची तुलना दुसऱ्याबरोबर करू नये. खरं तर ह्या पृथ्वीतलावर आपण एक आणि एकमेव व्यक्तिमत्व असतो आणि आपली तुलना ही कुणाबरोबरच नसते. प्रत्येक व्यक्तिमत्व हे युनिक असतं आणि त्या प्रत्येक व्यक्तिमत्वामध्ये चांगले आणि वाईट असे गुण असतात आणि आपण काय आहोत हे आपल्या स्वतःला माहीत असते. त्यामुळे आपण कधीच दुसऱ्यासारखं नसतो आणि दुसरासुद्धा आपल्यासारखा कधीच नसतो. त्यामुळे आपण जे आहोत ते आपण स्वतः स्वतःला जर स्वीकारलं, स्वतःच्या कलागुणांसह आणि स्वतःच्या निगेटिव्ह गोष्टींसह स्वतःला जर स्वीकारलं ना, तर नक्कीच आपल्या जीवनामध्ये नेहमीच आनंदमय वातावरण निर्माण होण्यास मदत होत असते. आता त्यामध्ये अजून एक दुसरी महत्त्वाची जी गोष्ट असते ती म्हणजे स्वतःला पॅम्पर करणे. स्वतःला पॅम्पर करणे म्हणजे स्वतःचे खूप सारे लाड पुरवणे असं होत नाही. तर त्यामध्ये ना असंही होतं की रोजचं आपण काय करतो, जेव्हा आपलं आवरतं तर आवरल्यानंतर आपण लगेच म्हणतो, नको बाबा आज ना यांना ऑफिसला जायचं आहे, चला पटकन आपण टिफिन वगैरे तयार करू, किंवा माझ्या मुलीला स्कूलला जायचं आहे, चला आपण पटकन काहीतरी बनवून तिला नाश्ता वगैरे करू, किंवा छोटी मुलगी असेल तर तिला काहीतरी नाश्ता वगैरे देऊ, तिचं दूध वगैरे बघू.
किंवा आज भाजी आणायची आहे, आज किराणा आणायचा आहे, आज घरामध्ये हे करायचं आहे, ते करायचं आहे, असे खूप सारी कामं आपली आपल्या मागे असतात आणि त्यामध्ये आपण स्वतःला वेळ द्यायला विसरून जातो. स्वतःला वेळ द्यायचा म्हणजे काय की अगदी सकाळी आपण फ्रेश होऊन आलो तर आपण एक छानसा असा छोटासा मेकअप केला पाहिजे स्वतःसाठी, किंवा कधीतरी नेलपॉलिश लावली पाहिजे, कधीतरी मेहंदी लावली पाहिजे, कधीतरी आपण वेळ काढून स्वतःसाठी काहीतरी वेगळं केलं पाहिजे, कधीतरी वेगळा हेअरकटसुद्धा केला पाहिजे. किंवा आहे ना आपल्याला असं काहीतरी वाटत असतं की आता खूप सारं काम झालं तर कधीतरी गाणे तरी आपण ऐकले पाहिजे स्वतःला जर आवडत असेल तर. कधी आपल्याला चित्र काढण्याची आवड असेल तर चित्र तरी काढलं पाहिजे. तर असा थोडासा वेळ रोजच्या धकाधकीच्या दिनचर्येमध्ये आपण स्वतःला दिला ना, बघा हे अगदी आपण छोटंसं चित्र काढतो, चिवचं मावचं किंवा डॉलचं सुद्धा काढतो, पण ती चित्र काढल्यानंतर आपण डायरेक्ट आपल्या बालपणात जात असतो. वाव, मी किती सुंदर चित्र काढलेलं आहे आणि माझी चित्रकला खूप छान होती, पण मधल्या काळामध्ये खूप सारी माझ्या मागे धावपळ होती आणि त्या धावपळीमध्ये मी कधी चित्रकला करण्यासाठी पेनसुद्धा हातात घेतला नाही, पेन्सिलसुद्धा हातात घेतली नाही किंवा ब्रशसुद्धा हातात घेतला नाही. आणि आज खूप दिवसांनी मी चित्र काढलं, वाव किती सुंदर चित्र आलेलं आहे. तो जो आनंद असतो तो खूप जगावेगळा असतो. तर त्यावरूनच अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वतःची स्तुती करायला शिकलं पाहिजे. स्वतःची स्तुती करायची म्हणजे काय, तर आपण जे काही काम करत आहोत तर त्या कामाची स्वतः स्वतः स्तुती करायची. त्यातून जो अनुभव असतो म्हणजे स्वतःला एक ग्रेटनेसचा फिलिंग द्यायचा. ग्रेटनेसचा फिलिंग द्यायचा म्हणजे काय की एक छोटंसं समजा रोजनिशी किंवा दैनंदिनी लिहिण्याची जर तुम्ही सवय जर ठेवली तर दिवसभरामध्ये आज मी दिवसभराच्या शेड्यूलमधून वेगळं काय केलं हे ज्या दिवशी केलं किंवा ज्या वेळेला केलं तर त्यावेळेस स्वतःचीच पाठ थोपटून घ्यायची किंवा स्वतःला शाबासकी द्यायची. किंवा थोडक्यात मी म्हणू शकेल की आपण आहे ना आरशासमोर जेव्हा उभं राहतो ना तर त्यावेळी ना आपल्या स्वतःच्या आत्म्याशी आपण बोलायचं. तर आहे ना हे झाले उघड्या डोळ्यांनी बघितलेले कधी कधी स्वप्नसुद्धा असतात की जे खूप पूर्णत्वाससुद्धा येतात.
त्याचप्रमाणे जेव्हा आपण आरशासमोर उभं राहतो ना तर त्यावेळेस स्वतःची स्तुती करायची, म्हणजे आज मी किती सुंदर दिसते आहे, आज हा ड्रेस मला किती खुलून दिसतो आहे, माझे केस किती सुंदर दिसत आहेत, अशी जर स्वतःची स्तुती केली तर स्वतःला एक कॉन्फिडन्स येतो.
आणि कधी कधी काय होतं, आपल्या ज्या भावना असतात त्या आपण दुसऱ्यांसमोर एक्सप्रेस करू शकत नाही. तर अशा वेळी जेव्हा आपण आपल्या स्वतःशी पॉझिटिव्ह टॉक करतो तर त्यावेळेस आपल्या मनावरचा जो स्ट्रेस असतो तो खूप सारा हलका होण्यास सुद्धा मदत होत असते आणि त्यामुळे आपलं माइंड जे आहे ते रिफ्रेश होण्यास मदत होते. आणि स्वतःचं माइंड रिफ्रेश करण्यासाठी जो काही आपले शेड्यूल आहे त्याच्यामधून आपण आपल्या शरीराला काही चांगल्या सवयीसुद्धा लावणे पाहिजे. म्हणजे आपण स्वतःसाठी एक पुरेशी झोप घेतली पाहिजे, आपला डाएटसुद्धा आपण हेल्दी मेंटेन केला पाहिजे की जो आपल्या शरीरासाठी किंवा आपल्या हेल्थसाठी पूरक असेल. आणि जेव्हा आपण असं सेल्फ टॉक करत असतो ना, तर त्यावेळेस आपल्या शरीराचा आपल्या आत्म्याशी एक पॉझिटिव्ह रिलेशनशिप तयार व्हायला सुद्धा खूप मदत होते. आणि ज्यावेळी आपण आपल्या आत्म्याशी बोलत असतो तर त्यावेळी आपण जेही काही निर्णय घेतो ना, तर ते निर्णय अगदी खंबीरपणे पूर्ण होतातच. स्वतःवर प्रेम करणं किंवा स्वतःची काळजी घेणं यामध्ये अजून एक महत्त्वाची गोष्ट येते, ती म्हणजे की स्वतः रोज एक्सरसाइज करणे, थोडासा व्यायाम करणे, थोडंसं वॉकिंग करणे, ध्यानधारणा करणे किंवा जे आपल्याला जमेल त्याप्रमाणे, तर याचंसुद्धा आपल्या शेड्यूलमध्ये ह्या गोष्टी अंतर्भूत असल्या पाहिजे. म्हणजे काय होतं, एक पर्टिक्युलर वयामध्ये आपण ह्या गोष्टी केल्या तर त्याचा उपयोग होतो. त्यावेळी आपण एक आनंदी जीवन जगतो. म्हणजे शरीराचे जे काही दुखणे असतात तर ते दुखणे कमी होण्यास किंवा त्यावर काही सुधारणा होण्यास सुद्धा खूप सारी मदत होते. आपण काय करतो, खूप सारं दुखायला लागल्यानंतर त्या दुःखाच्या शेवटच्या टप्प्याला आपण एक्सरसाइज, व्यायाम करायला सुरुवात करतो किंवा काही ध्यानधारणा, योगा वगैरे करायला सुरुवात करतो आणि त्यावेळेस मग उपयोग नसतो. तर ज्या वेळेस आपल्याला थोडीफार कुरबुर चालू होण्या अगोदरच आपण थोडासा व्यायाम किंवा वॉकिंग केलं पाहिजे की ज्यामुळे आपलं शरीर, आपलं मन फिट राहण्यास खूप सारी मदत होईल. आणि प्रत्येक गोष्ट आपणच केली पाहिजे ह्या गोष्टीचा ध्याससुद्धा आपण सोडला पाहिजे. मी माझ्या मागच्या एका व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की कधीतरी आपण नाही म्हणायला सुद्धा शिकलं पाहिजे. आणि जर आपल्याला एखाद्या गोष्टीचा त्रास होत आहे ती गोष्ट करण्यापासून, तर उगाचच आपल्या शरीराच्या विरुद्ध जाऊन आपण एखादी गोष्ट, फॉर एक्झाम्पल अवजड गोष्ट जरी आपल्याला उचलवत नसेल आणि आपण ते उचलण्याचा प्रयत्न केला तर उगाचच आपल्याला कंबरदुखी म्हणा किंवा पाठदुखी म्हणा अशा प्रकारचे आजार आपल्याला उद्भवतात. आणि ते टाळण्यासाठी ना कधी कधी आपण अशी अवजड कामं नाही केली तरी चालेल. अगदी मी तर असं म्हणेल की घरातल्या कामांसाठी आपण एखादी बाई लावली काम करण्यासाठी, आपल्याकडून जर एखादं काम व्यवस्थित होण्यास किंवा खूप आपल्याला उशीर होत असेल तर मी तर म्हणते अगदी योग्य आहे एखादी बाई लावली घरामध्ये किंवा मेड लावली तर तेवढंच आपले कामं आहे ना पटपट होतात आणि आपल्यालाही जास्त आणि पुरेसा वेळ मिळण्यास मदत होते. बऱ्याच वेळा आपल्याबरोबर असं होत असतं की दुसरं आपल्याला काय म्हणेल किंवा मी जर असं काही केलं तर दुसरं मला हसेल का, तर ह्या काळजीपोटीनं आपण स्वतःला एक्सप्रेस करायला सुद्धा कधी कधी घाबरतो किंवा काही गोष्ट करायला सुद्धा घाबरतो. पण मी तर म्हणेल ना की डोंट वरी, आपली स्वतःच्या ज्या काही चुका आहे तर त्या चुकांमधून आपण शिकत गेलो पाहिजे. कारण जेव्हा एखादी व्यक्ती चुकते तेव्हाच त्या गोष्टीचा अनुभव त्या व्यक्तीला मिळतो आणि अनुभवातून बरंच काही आपण आपल्या जीवनामध्ये शिकत चालतो आणि आपलं जीवनसुद्धा आपण समृद्ध करत चालतो. म्हणजे चुकलेल्या गोष्टीतून आपल्याला जो अनुभव मिळतो तर तोच अनुभव आपल्याला पुढे कामी येत असतो. मी तर म्हणेल स्वतःच्या चुकांना स्वतःची ताकद बनवून त्यातून नवीन काहीतरी शिकण्याचा प्रयत्न करून अनुभव मिळवणे हेच खरं जीवन आहे असं मला वाटत असतं. त्यामुळे स्वतःला एक्सप्रेस करायला घाबरायचं नाही किंवा दुसरं काय म्हणेल याचीही चिंता करायची नाही. जसं आपल्याला जमेल त्या पद्धतीने आपण करण्याचा प्रयत्न करत राहायचा.
त्यामुळे आपण प्रयत्नवादी तर बनतोच, पण सतत काही ना काही करण्याची सुद्धा आपल्या बुद्धीला सवय लागत असते.
त्यानंतर आपण स्वतःच स्वतःची व्हॅल्यू करायला शिकलो पाहिजे. म्हणजे स्वतःला जे कम्फर्टेबल वाटतं, जे आपल्याला आनंदी आणि कॉन्फिडंट बनवतं त्याच पद्धतीने लाईफ जगावी असं मला वाटतं. जसं की जो पेहराव आपल्याला आवडतो त्याप्रमाणेच पेहराव करणे, कारण प्रत्येकाला स्वतःचे स्ट्रॉंग आणि विकनेस माहीत असतात आणि स्वतःला आपल्यापेक्षा जास्त कुणीही ओळखत नाही. त्यामुळे आपण स्वतःच स्वतःचे मार्गदर्शक व्हायला शिकलो पाहिजे आणि स्वतःच्या गरजांनासुद्धा इम्पॉर्टन्स दिला पाहिजे आणि आपण द्यायला शिकलो पाहिजे. त्यानंतरची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपला आनंद दुसऱ्यावर अवलंबून नसला पाहिजे. म्हणजे थोडक्यात मी तर असं म्हणेल की जर घरामध्ये वातावरण अगदी अशांत आहे किंवा कुणीच आनंदी नाही आहे तर त्यावेळेस आपण स्वतःच सगळ्यांना आनंदी केलं पाहिजे. आपल्या सहवासामध्ये येणारा प्रत्येक माणूस हा आनंदी झाला पाहिजे आणि आपला आनंद दुसऱ्यावर अवलंबून म्हणजे बऱ्याचदा आपल्या मनामध्ये अशासुद्धा गोष्टी असतात की हे केलं माझ्यासाठी पाहिजे, ते माझ्यासाठी केलं पाहिजे, म्हणजे मग मला बरं वाटेल किंवा मला हे आणून दिलं पाहिजे किंवा मला काहीतरी सरप्राईज दिलं पाहिजे.
नसला पाहिजे.
स्वतःच्या गोष्टी स्वतःच करण्याची ताकद आपण निर्माण केली पाहिजे. तर स्वतःचा आनंद स्वतःच निर्माण करण्याची जिद्दसुद्धा आपण बाळगली पाहिजे. म्हणजे जर आपल्याला कुठली गोष्ट हवी असेल तर ती करण्यासाठी आपण स्वतः धडपड केली पाहिजे आणि स्वतःचा आनंद स्वतः मिळवण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. मग ते घरातलं वातावरण असो,
एखादं काम असो किंवा एखादा निर्णय
किंवा कुठलीही गोष्ट असो, त्यासाठी आपण स्वतः प्रयत्न केला पाहिजे. बऱ्याचदा आपल्याबरोबर असंही होतं की आपण काय म्हणतो, मी आता घरीच आहे आणि काय मला फक्त सकाळी उठल्यानंतर स्वयंपाक करावा लागतो, धुणं भांडी करावी लागते, फरशी मुलांचं आवरावं लागतं, अभ्यास करावा लागतो किंवा ब्ला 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 काय जी कामं असतील ते, तर तेच कामं तर मला करायचे आहे, मग कशाला उगाचच डोक्याला त्रास करून घ्यायचा की हे की ते. असं न करता आपल्या स्वतःसाठी सुद्धा आपण आपल्या प्रायोरिटीज किंवा आपले गोल सेट केले पाहिजे. आता प्रत्येकाच्या प्रायोरिटीज ह्या वेगळ्या वेगळ्या असतात.
कुणाची प्रायोरिटी असेल की कुणाला ऑफिसमध्ये जायचं असतं सकाळी लवकर उठून, त्यानंतर कुणाला असं असतं घरामध्ये स्वच्छता ठेवायची, कुणाला असं वाटतं की घर पटकन आटोपून मला मुलांच्या परीक्षा आलेल्या आहेत तर मुलांचा अभ्यास घ्यायचा आहे, किंवा जे काही कुणाचा बिझनेस असेल तर त्याला प्रायोरिटीज देणं. तर प्रत्येकाच्या प्रायोरिटीज ह्या दिवसेगणिक किंवा वेळेगणिक म्हणू शकते मी, बदलू शकतात. तर आपली प्रत्येक दिवसाचा गोल हा आपण सेट केला पाहिजे. त्यासाठी प्रॉपर आपण टाईमटेबल किंवा प्रॉपर शेड्यूल आपण सेट केला पाहिजे आणि त्याप्रमाणे थोडंसं आपण इम्प्लिमेंट करण्याचा प्रयत्न केला पाहिजे की जेणेकरून आपण जे काही लाईफ जगतो आहे त्याला एक प्रॉपर गोल किंवा आपल्या प्रायोरिटीज सेट करण्यात मदत होईल. तर जर आपल्या जीवनामध्ये काहीतरी गोल असेल तर नक्कीच जेही काही असेल आपल्या रोजच्या धकाधकीतून जेही काही छोट्या छोट्या आपल्या इच्छा असतील तर त्याही आपण पूर्ण करून आपल्या स्वप्नांकडे आपण वाटचाल करू शकतो. तर यासाठीचा एक सेपरेट व्हिडिओ मी केलेला आहे, तर तो व्हिडिओ तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊन बघू शकता किंवा हवा असेल तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देईल की इच्छा आणि स्वप्न पूर्ण करण्यासाठी माणसाने कशा पद्धतीने प्रयत्न केले पाहिजे. तर हे एक छोटंसं आज मी तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे की माणसाने स्वतःला स्वतःचं व्हॅल्यू किंवा सेल्फ लव्ह म्हणू शकतो किंवा स्वतःवर प्रेम करायला आपण शिकलो पाहिजे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. तर माझा जो काही अनुभव आहे तो तुमच्याबरोबर शेअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर असेच व्हिडिओ छान छान बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि आज मी जे काही इथे आहे किंवा माझं मत मांडू शकते ते फक्त तुमच्यामुळे. तुमचा खूप छान प्रतिसाद आपल्या व्हिडिओजला मिळत आहे, त्याबद्दल धन्यवाद. Bye bye, take care.